महाराष्ट्रातील समतेच्या चळवळी. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची चळवळ. 1875 महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जमीनदार, सावकार यांच्याविरुद्ध उठाव केला. अखिल भारतीय किसान सभा 1936. प्राध्यापक एन. जी. रंगा यांच्या प्रयत्नातून ही सभा स्थापन. स्वामी सहजानंद सरस्वती ही या सभेचे अध्यक्ष होते. 1936मध्ये महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील फैजपूर अधिवेशनात हजारो शेतकरी पदयात्रा करून हजर राहिले. या अधिवेशनात किसान सभेने शेतकऱ्यांच्या हक्काचा सादर केलेला जाहीरनामा राष्ट्रसभेने स्वीकारला. अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अधिवेशन टिटवाळा, जिल्हा ठाणे, 12 जानेवारी 1945. साने गुरुजींनी खानदेशात किसान व कामगारांची एकजूट केली. पूर्व खानदेशात 1938च्या अतिवृष्टीत पिके गमावलेल्या शेतकरी बांधवांना शेतसारा माफ करण्याच्या मागणीसाठी साने गुरुजींनी मोर्चे, मिरवणुका व सभा घेतल्या. 3 ऑगस्ट 1947 महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाची शेकापची स्थापना. शरद जोशी यांनी 1978 साली महाराष्ट्रात शेतकरी संघटनेची स्थापना केली. महाराष्ट्रातील शेतकरी आंदोलन. 4-5 डिसेंबर 2017 या काळात भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री यशवंत सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात अकोला येथे शेतकऱ्यांनी विविध मागणीसाठी आंदोलन केले.